शिखरेवाडी परिसरात घडलेल्या अपघातामध्ये एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याच्या दुचाकीवर मागे बसलेली महिला आणि तिचे बाळ मात्र जखमी झालंय. या दुर्घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली. रस्त्याच्या दुरावस्थेवरून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. जॉय राजेश निकाळजे, वय वर्ष पंचवीस, राहणार कदम डेअरी, जय भवानी रोड, हा युवक एम एच पंधरा एच जे एकवीस नव्वद क्रमांकाच्या दुचाकीनं द्वारकाकडून नाशिक रोडकडे जात असताना शिखरेवाडी परिसरात असलेल्या स्पीड ब्रेकरवर त्यांचं वाहन हळू झालं. त्याचवेळी मागून आलेल्या भरधाव कंटेनरनं सी जी तेरा बी सी ब्याण्णव एक्क्याऐंशी या क्रमांकाच्या कंटेनरनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर दुचाकीवरील निकाळजे कंटेनरच्या चाकाखाली आले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असलेली महिला आणि तिचे बाळ जखमी झालं असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक त्र्यंबक गिरे गोसावी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून साक्षी अतिश तटकरे आणि मुलगा अथांग या जखमींवर उपचार सुरू आहेत. दरम्यान कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून वाहन जप्त करण्यात आलंय. या घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाचे उपमहानगर प्रमुख Vikram Kadam यांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रशासन आणि रस्ते कंत्राटदारांवर संताप व्यक्त केला. शिखरेवाडी या ठिकाणच्या स्पीड ब्रेकरची उंची अप्रमाणित असून रस्त्यांवर ना चेतावणी फलक आहेत ना रिफ्लेक्टर. वाहतुकीचं नियोजन अत्यंत बेजबाबदार असून यापूर्वीही या ठिकाणी अनेक अपघात झालेत, तरीही प्रशासन झोपत आहे काय असा आरोप करत असून कदम यांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची यावेळेस मागणी केली आहे.
नाशिक पुणा महामार्गावरती शिखरेवाडीच्या स्पीड ब्रेकरवरती आता एक छोटासा अपघात झालेला आहे. छोटासा म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली आणि Joy निकाळजे या तरुण मुलाचा त्या ठिकाणी अंत झालेला आहे. एक होतकरू मुलगा त्या ठिकाणी गेलेला आहे, परंतु प्रशासनाचा निष्काळजीपणा यामध्ये सविस्तर दिसतोय. कारण या ठिकाणी असलेले स्पीड ब्रेकर यांची कमी अधिक प्रमाणात असलेली उंची आणि या ठिकाणी असलेली रहदारी ही अतिशय मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं या ठिकाणी अनेक विविध अपघात दररोज होतच आहेत. आणि गेल्या पंधरा दिवसामध्ये हा दुसरा अपघात आहे. उपनगर या ठिकाणी मागच्या वेळी एक महिलेचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे, तरी प्रशासनाला जाग आलेली दिसत नाही. आपण बघू शकता की या रस्त्यावरती कुठले रिफ्लेक्टर नाही, कुठल्याही प्रकारच्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असलेले फलक त्या ठिकाणी नाही आहेत किंवा या ठिकाणी असलेले जे काही स्पीड ब्रेकर आहेत त्या ठिकाणी पट्टे नाही आहेत आणि वाहतुकीचं नियोजन कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात होत आहेत आणि त्याचे परिणाम म्हणून अनेक लोकांचा या ठिकाणी हकनाहक जीव जातोय. आणि याची जबाबदारी घेणार कोण? प्रशासन असेल किंवा या ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी मागे जो रस्ता अस्तारीकरण केलं त्याच्यामध्ये त्या रस्त्यावरती जी लेअर आहे ती भरल्यानंतर ते स्पीड ब्रेकरची उंची जी आहे ती कमी अधिक प्रमाणात ठेवल्यामुळे आणि काही ठिकाणी स्पीड ब्रेकर बुजवूनच टाकल्यामुळे अ- अनेक विविध अपघात त्या ठिकाणी घडतायत. मी प्रशासना आणि या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला डायरेक्ट जबाबदारच धरतोय. त्यांनी या घटनेची जबाबदारी घ्यावी आणि मला तर असं म्हणायचं की पोलिसांनी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
जॉय निकाळजेच्या अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून वारंवार होणाऱ्या अपघातानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलली जात नसल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. आणखीन किती निष्पाप जीव गमवावे लागणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.